श्लोक चौथा. न कर्मणामनारंभा नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. अर्थ, विहित कर्मानुष्ठाना वाचून अधिकारी पुरुषाला ज्ञानयोगनिष्ठा प्राप्त होत नाही. तसेच ज्ञानरहित केवळ कर्माचा त्याग करण्यानेही तो ज्ञाननिष्ठेला प्राप्त होत नाही. विवरण. अर्जुनाने भगवंताला विचारले की तो युद्धासारखे घोर कर्म मला करायला का बरं सांगत आहे? त्यावर भगवान म्हणाले होते की कर्माचा आरंभ केला नाही म्हणून ते नैष्कर्म्य होत नाही, कारण नैष्कर्म्य म्हणजे कर्म न करणे, पण कर्म न करणे हे सुद्धा एक कर्मच ठरते. शिवाय असे कर्म न करण्याने ते कर्म करण्याचे फळ प्राप्त तर होत नाही, पण उलट उचित कर्तव्य कर्म न करण्याचे पाप मात्र त्याला लागते. अहिंसा परमो धर्मः याचा चुकीचा अर्थ लावून भारतातील अनेक राज्यकर्त्यांनी युद्ध टाळण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे भारतीयांचे नशिबी पारतंत्र्य आले. त्यांची घोर फळे सर्व भारतीय जनतेला भोगावीच लागली. म्हणून केवळ कर्म न करता संन्यस्त वृत्तीने राहिले तर सिद्धी मिळत नाही, तर कर्मयोगात निष्काम भावाने केलेले कर्म सिद्धी प्राप्त करून देते. ज्ञानमार्ग हा आत्मदर्शनाचे तत्वज्ञान सांगतो. त्यात आत्मा शांत, निश्चळ, अविनाशी असून तो अकर्ता म्हणजे निष्क्रियही आहे असेही सांगतात. त्यामुळे ज्ञानमार्ग संन्यासाचे प्रतिपादन करतो, तर योगमार्ग म्हणजे कर्मयोगात कर्माचे, यज्ञाचे प्रतिपादन करतो. तो मार्ग स्वर्ग कामना इच्छितो म्हणजेच भोगवाद सांगतो. मात्र भगवान श्रीकृष्णांना ज्ञानमार्गातील ज्ञानही हवे आहे, पण निष्क्रियता नको आहे. त्यांना ज्ञानाबरोबरच कर्मशीलता अभिप्रेत आहे. म्हणूनच ज्ञानमार्गातील संन्यासाचे खंडन करून कर्ममार्गातील भोगाचा त्यांनी निषेध केला आहे. म्हणजे ते असं म्हणतात की यज्ञ करून केवळ स्वर्गप्राप्तीची इच्छा करू नका, कारण की त्यांनी काही फारसं आपल्याला आपल्याला जिथे जायचं आहे त्या परमात्म्यापर्यंत आपण पोचू शकत नाही. कर्ममार्गात निष्काम भावपूर्वक कर्म केल्याने कर्मयोगाची सिद्धी होते. कामना ठेवून कर्म केले तर कर्म करण्याचा वेग शांत होत नाही, कारण ती इच्छा पूर्ण होईपर्यंत माणूस सतत खटपट करीतच राहतो आणि एक कामना पूर्ण झाली तर दुसरी, तिसरी असं सतत एकामागून एक सुरूच राहतं. म्हणूनच कामनेचा त्याग करून विहित कर्तव्य कर्म करणे गरजेचे असते असे भगवंत सांगत आहेत.
कर्मयोगाचे आचरण करताना मनुष्याला नैष्कर्म्यता प्राप्त करायची आहे. ज्यावेळी मनुष्याची कर्मे बंधनरहित होतात ती स्थिती म्हणजे निष्कर्मता. ते कर्म कामनारहित असते. जसे बीजाची लाही झाली की मग त्या बीजाला कोंब फुटत नाहीत, तिथून परत काही निर्माण होत नाही, जणू काही त्याचे येणे जाणेच संपते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की बीज भाजूनी केली लाही आता येणे जाणे नाही, कारण त्याची अंकुरण्याची क्षमता नाहीशी होते. केवळ लोककल्याणाचे इच्छेने केलेले सेवाकार्य की ज्यात थोडासा सुद्धा स्वार्थ नसतो. कर्माचा त्याग न करता त्यामागे असलेला कर्तेपणाचा म्हणजे कर्माचा अभिमान त्यागायचा आहे. मी केले ही भावना समूळ नाहीशी व्हायला लागते आणि कामनेचा म्हणजे फळाची इच्छा पण त्याचाही आपण त्याग केला पाहिजे. वरवर पाहायला हे सगळं <clears throat> सोपं वाटतं, पण आचरण्यासाठी या सगळ्या गोष्टी अवघड आहेत हे आपल्याला अनुभवातनं कळतं. पण तरीसुद्धा माणसांनी सतत प्रयत्नशील असलंच पाहिजे आणि भगवंतांनी सांगितलेल्या उपदेशाचा मार्ग अनुसरण्याचा आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आता प्रापंचिक माणूस जेव्हा आत्मकल्याणाचा विचार करतो तेव्हा तो प्रपंचातील विविध उपाधींना कंटाळलेला असतो. त्याबद्दल त्याचे मनात उद्विग्नता आलेली असते. अर्जुनाचे सुद्धा नेमके असेच झालेले आहे. लहानपणापासून अनेक संकटे, अपमान, कष्ट, दुःख अशा सगळ्या गोष्टी त्यांनी खूप सोसल्या आहेत. त्याच्या आयुष्यात सुख थोडे आणि कष्ट आणि दुःख खूप आले. आता सुद्धा युद्ध करून तरी काय मिळणार आहे अशी त्याची मनस्थिती झालेली आहे. म्हणून तो भगवंताला म्हणत आहे की कर्मयोगापेक्षा ज्ञानयोग श्रेष्ठ आहे. तर मग हे असे युद्ध भयंकर कशाला करायचे, त्याच्यात कष्ट घ्यायचे, त्याच्यात की काय जी सगळी आहे त्या सगळ्या यातना सोसायच्या आणि परत नक्की काय मिळणार आहे तेही आपल्याला माहिती नाही आहे. तर मग हे मी कशाला करू? त्याच्यापेक्षा सोपा आणि चांगला श्रेष्ठ असलेला ज्ञानयोगाचेच मला आचरण करावेसे वाटते. पण भगवंत त्याला काही कर्मयोगात राहून समत्व करून, चित्ताचे समत्व करून योग साध असे सांगतायत. आता चित्ताचे समत्व साधले तर कर्माचे बंधन नाही, म्हणजे पापपुण्याचे बंधन होत नाही. आणि अर्जुनाने स्वधर्माचे व विहित कर्तव्य कर्म निष्काम बुद्धीने करावं असं पुन्हा पुन्हा भगवंत त्याला सांगत आहेत. इथे थांबूया.